नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाला आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीराम मूर्तीची पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख नेत्यांना आमंत्रण पाठवण्यात आले आहेत. तत्पूर्वी पंतप्रधान मोदी अयोध्येतील श्रीराम एअरपोर्टचं 30 डिसेंबर रोजी लोकार्पण करतील. त्यामुळे अयोध्येला जाण्यासाठी विमान प्रवासी सोय उपलब्ध होणार आहे. अयोध्येतून नवी दिल्ली आणि अहमदाबादनंतर आता इंडिगोने मुंबईहून थेट अयोध्येला विमानसेवा देण्याची घोषणा केली आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.